नमस्कार मंडळी, मी तृषा आपणा सर्वांचं आपल्या Bhau and Trusha with Jigyasa या यूट्यूबच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, समोर बघू शकताय तुम्ही, नवीन मिस्त्री एक आपल्याला भेटलेले आहेत. पूर्ण तोंड पॅक करून हे काम चालू आहे. तर हे नवीन मिस्त्री दुसरे तिसरे कोण नसून भाऊच इथं काम करत आहे. तर गिलावा करून झालेला आहे आणि त्याच्यावरती ते म्हणजे चिऱ्याचं समोरचं फ्रंटचं जे बांधकाम आहे त्याच्यावरती ते सिमेंटचे जे काही डाग पडलेले आहेत किंवा सिमेंट आहे तर ते सगळं संपूर्ण ते ग्राइंड मशीननं व्यवस्थित करत आहेत. आणि या सगळ्या बांधकामासाठी जवळपास पन्नास हजारच्या आसपास रेट सांगितलेला त्यांनी. तर आता भाऊनं असं ठरवलेलं आहे काय की हे आपण सगळं स्वतःच करायचं. म्हणजे आधी त्या मशीननं ते व्यवस्थित करून घेतलेलं आहे चिरा आणि त्यानंतर हे कोपरे करायला चालू आहेत बघा. म्हणजे चारी बाजूने सिमेंट आणि त्या सिमेंटमध्ये आपला चिराचा जो कलर असतोय तोच कलर मिक्स केलेला आहे आणि काय काय करत आहे बघा. तर पूर्ण असं केल्यानंतर हे अशा पद्धतीनं दिसत आहे. हे सगळं काही पूर्ण करून झालेलं नाही आहे. पोर्चच्या आतमधला जो बाजू एक खण आहे तेवढा पूर्ण झालेला आहे, अजून हे थोडं शिल्लक आहे. तर हे खूप करण्यासाठी खूप वेळ लागत आहे बघा. खूप नाजूक काम आहे आणि खरंच मिस्त्री लोकांना मांडलं पाहिजे, कारण की ते पैसे एवढे म्हणजे रेट लावतात तर त्याच्या मा पाठीमागे काहीतरी कारण असतं. खूप काळजीपूर्वक आणि वेळ देऊन ह्या गोष्टी कराव्या म्हणजे कराव्या लागत आहेत. पण भाऊ अक्षरशः हे म्हणजे या याच्या आधी त्यांना कधी हे केलेलं नाही, पहिलाच म्हणजे प्रयत्न करत आहे आणि तो सक्सेसफुल पण झाला असं म्हणता येईल. तर आता वरती आता उंची पुरणार नाही, मग कसं करायचं असं चालू आहे. बघूया आता ट्रॅक्टरवरती बसून वरती म्हणजे वरचं जे काय राहिल्या चिरे ते आता करणार आहे. प्रत्येकजण प्रत्येक टप्प्यावर घरासाठी किती खर्च आला, किती तुमचं बजेट आहे असं विचारत असतात. पण हे अशा पद्धतीनं घरातल्या घरात आम्ही कामं करून आमचं जे काही बजेट आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत. याच्या आधी आतमधल्या फरशा खूप साऱ्या स्वच्छ केल्या होत्या. आता मशीननं पुन्हा तो चिरा घासल्यामुळं त्याची सगळी माती धूळ उडालेली आहे आणि पुन्हा एकदा आम्हाला हे सगळं स्वच्छ धुवावं लागलेलं आहे. सतत असंच करत आहोत आम्ही. काहीतरी काम झालं की पुन्हा जी काही घाण पडते ती स्वच्छ करत असतो.
मम्मी कसं गेलो इकडे इकडे की त्या मुलीचा घे आणि ह्या मुलीचा घे, मग करता
सतत सतत व्हिडिओमध्ये हेच हेच दाखवते, कारण की म्हणजे आम्ही स्वच्छता क केलेली असते आणि पुन्हा त्याच्यावरती काय ना काहीतरी काम केल्यानंतर पुन्हा ते सगळं घाण होतं, हेच मी पुन्हा दाखवायला लागले तुम्हाला. आणि दरवाजे पण आणलेले आहेत आणि कमोडचं पण इथं बघा कमोड बसवून झालेलं आहे आणि हे अशा पद्धतीनं सगळं हे पुन्हा घाण झालेलं आहे. आता हे पुन्हा स्वच्छ करावं लागणार आहे.
ह्याच्यावर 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 ह्याच्यावर.
तुम्हाला इथं छोटे छोटे केबलचे तुकडे दिसत असतील वायरचे, तर फिटिंगचं काम करून झालेलं आहे. आणि ते बोर्ड फिटिंगचे लावताना सुद्धा जी काही चिऱ्यांची धूळ माती वगैरे उडालेली आहे बघा. हे बॉक्स आहेत ते सगळे फिटिंगचे ला म्हणजे लाईटचं काम करत होते त्याचेच बॉक्स पडलेले आहेत. जागोजागी आम्हाला जिथे हवे तिथं आम्ही बोर्ड स्विचचे बोर्ड असे लावून घेतलेले आहेत बघा. आणि बेसिनचं काम झालेलं. हा आरसा आहे तो जुनाच आहे, म्हणजे आमचा पै घरामध्ये होता तोच आम्ही आरसा लावलेला आहे. आता पुन्हा एकदा ही सगळं फरशी आम्ही स्वच्छ करून घेणार आहोत, कारण की याच्यानंतर आम्हाला कलरचं काम करायचं आहे.
जिग्या.
तर माझं मत होतं की अगदी म्हणजे स्वच्छ अशी फरशी करायची काही गरज नाही, कारण की कलर केल्यानंतर अजून म्हणजे फरशीवर डाग पडणार आहेत, तर आपण नंतर स्वच्छता एकदम करू असं म्हणणं होतं. पण भाऊ काय ऐकायला तयार नाही. आणि मग आम्ही सगळी ही भिंती धुवून सगळं स्वच्छ केलेलं आहे. लाईट जोडल्यानंतर कशा पद्धतीने सगळे लाईट दिसतात बघा, बघू शकताय तुम्ही. या साईडला जिन्यावरती पण लाईट लावलेले आहेत बघा, खूप सुंदर अशी दिसतात. आणि वेळ संध्याकाळची आहे, म्हणजे वेळ संध्याकाळ म्हणण्यापेक्षा अगदी रात्रच झालेली आहे आणि बराच वेळ झाला आम्ही स्वच्छता करत आहोत. अंधार झालेला आहे आणि म्हणजे आवाज सगळा तुम्हाला येत असेल बघा, किरकिर किडे किंवा बेडकांचा आवाज पण येतोय आणि असे वेगवेगळे आवाज या लागलेत किड्यांचे. आणि अजून घराला म्हणजे दरवाजे बसवलेले नाहीत, एक असं वेगळंच वाटतंय, म्हणजे आजूबाजूला घरं नाहीत, शेजारी अजिबात घरं नाहीत, त्यामुळे थोडंसं वेगळं वाटतं. सवय झाल्यानंतर हळूहळू मग काही वाटायचं नाही. आता बघू शकताय असं म्हणजे स्वच्छता केल्यावर सुंदर दिसतं आणि पुन्हा काहीतरी काम झालं की मग आणि होतं तसं होऊन जातं.
हम्म.
काही काही जणांना वाटेल की तेच तेच व्हिडिओ सारखे दाखवत असते किंवा घराचं इतकं काय कौतुक, कोणी कधी घर बांधलं नाही का? तर मंडळी, जे आमचे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे की आम्ही काय कष्टातून घर बांधत आहोत. त्यामुळं घरा या घराची जी अटॅचमेंट आहे ती आमच्यासाठी काही म्हणजे वेगळीच आहे आणि खूप जणांना हे आमचे व्हिडिओ बघायला आवडतात, तर त्यांच्यासाठीच मी हे व्हिडिओ नेहमी बनवत असते. तर मंडळी, प्रत्येक स्टेपला मी भाऊला सांगत असते की एवढी डीप स्वच्छता करायची गरज नाही, कारण की अजून काहीतरी काम केल्यानंतर अजून म्हणजे कचरा होणारच आहे. त्यामुळे मी काय म्हणत होते की कलर काढण्याच्या आधी फक्त जी काही माती आहे ती आपण फक्त मोठी मोठी पुसून घेऊ किंवा स्वच्छ करून घेऊ, पण त्यानं माझं काय ऐकलं नाही आणि खूप सारी आम्ही स्वच्छता केलेली आहे. तर मी आता मोबाईलमध्ये तुम्हाला दाखवत आहे, कारण की मी काम करत असताना नेहमीप्रमाणेच कोणी व्हिडिओ घ्यायला नाही आहे. तर हे बघा, बाहेर पण असे लाईट लावल्यात कलरचे.
आता बराच.
वेळ झालेला आहे, आता आम्ही घरी जाणार, अजून आम्ही जेव जेवण पण करायचं आहे, तर आता घरी आम्ही चाललेलो आहोत. तर मंडळी, म्हणजे वास्तुशांतीच्या आधीच्या आठवड्यामध्ये हे आम्ही सगळं करत आहोत स्वच्छता सगळं. आणि म्हणजे सात डिसेंबर दोन हजार तेवीस ही वास्तुशांतीची तारीख ठरलेली आहे.
अशा इथं लावणार, असं पोकळ ठेवणार खाली.
एवढ्या
मिस्त्री कुणाला पाहिजे असल्यास स्वस्तात मस्त.
स्वस्तात मस्त फुकटात. खरं भिंत राहिलीची काय गॅरंटी नाही. होय, शोष खड्डाच आहे म्हणून बरं.
<laughs> ते जमिनीतल्या जमिनीत असतं. त्याच्या नळात घालीत असते तिकडे वताडत नेऊन सोडत असते म्हणजे भाऊजा.
मंडळी, इकडं तुळशी कट्ट्याचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे काय झालं, आम्ही तुळशी कट्टा विकत आणायचं असं म्हणत होतो, पण अचानक आम्हाला एक चांगला कामगार भेटला आणि त्यानं हे तुळशी कट्टा म्हणजे बनवून दिला. तर सांगायला मला आवडेल की ते दादा होते, त्यांना ऐकायला आणि बोलायला पण येत नव्हते, म्हणजे मूक आणि बधीर होते. तरी पण आम्हाला जसा हवा तसा आम्ही कट्टा त्यांना सांगितला तर त्यांनी तो बनवलेला आहे. परत तुम्हाला नंतर तो वास्तुशांतीच्या वेळेला मग बघायला मिळेलच. आता त्याचं बांधकाम चालू आहे आणि पुट्टी हॉलला तेवढी पुट्टी दिलेली आहे, बाकी सगळीकडं व्हाईट कलर दिलेला आहे. हे पण खूप छान काम केलेलं आहे बघा कलरचं पण. आणि मी सांगत होते तसंच काय घरामध्ये पुन्हा अवस्था झाली ती बघा. आणि वास्तुशांतीच्या आधी दोन दिवस हे सगळं आम्ही दारामध्ये शेणानं सारवून घेत आहोत. तर इथं गोष्ट एक सांगायला आवडेल मला की आमच्या घरी किंवा आमच्या भावकीमध्ये काहीही कार्यक्रम असला तर भावकीतले सगळी मंडळी एकत्र येतात आणि एकमेकांना कार्यक्रम करण्यासाठी मदत करतात. इकडं दरवाजांना कलर द्यायचं पण म्हणजे काम चालू आहे, अगदी अंतिम टप्प्यामध्ये सगळं काम चालू आहे. आणि शोषखड्ड्याचं सांगायचं म्हणजे आम्ही वास्तुशांती झाल्यानंतर शोषखड्ड्याचं म्हणजे काम करणार होतो, पण असं लक्षात आलं की वास्तुशांती झाल्यानंतर म्हणजे वॉशरूमला वगैरे कोण गेलं तर शोषखड्डा आत्ताच तयार केलेला बरं, मग ऐनवेळेला मेस मिस्त्री भेटनात, त्यामुळं ते ते पण बांधकाम आहे ते भाऊनच केलं आहे. आणि गल्लीतल्या सगळ्या भावकीतल्या बायका बघा सारवायला मदत करत आहेत. आणि शेवटी ज्यांच्यामुळं सगळं घडलं तर त्यांची इथं देव्हाऱ्याच्या वरती मूर्ती, म्हणजे माझी खूप इच्छा होती की जेव्हा घर पूर्ण होईल त्यावेळी देव्हाऱ्याच्या वरती अशी स्वामींची मूर्ती लावली जाईल. त्याच पद्धतीनं तशा जशी हवी तशी मूर्ती भेटलेली आहे. तर व्हिडिओ मंडळी इथंच मी संपवत आहे. धन्यवाद.